हेडलाईन्स नंतर बातम्या विस्तारानं पाहणार आहोत आणि सुरुवातीचीच बातमी आहे क्रिकेट विश्वातून. भारतानं पाकचा धुव्वा उडवला आहे. सहा गडी राखून दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान भारतानं पूर्ण केलंय. विराट कोहलीची दमदार शतकी खेळी देखील बघायला मिळाली आहे. चॅम्पियन ट्रॉफीमधून पाकला बाहेरचा रस्ता हा भारतानं दाखवून दिलाय. आणि या संदर्भात कोल्हापुरात आणि नागपूरमध्ये नेमकं काय घडतंय या संदर्भात सगळे अपडेट देत आहेत आमचे प्रतिनिधी. कोल्हापुरातून विशाल पाटील आहेत आपल्यासोबत आणि नागपूरमधून प्रवीण मुधोळकर. सुरुवातीला आपण कोल्हापुरात जातोय. विशाल, खरं तर कोल्हापुरात देखील चांगलं असं वातावरण बघायला मिळतंय, काय म्हणतायत सगळे चाहते?
कोल्हापूरमध्ये जो जल्लोष आहे तो जल्लोष सध्या पाहायला मिळतोय. खरं तर भारतानं ही जी मॅच आहे ती मॅच जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक या संपूर्ण परिसरामध्ये सध्या चाहत्यांनी गर्दी देखील केल्याचं सध्या चित्र जे आहे ते आपण पाहतोय. फटाके फोडून हा जो आनंदोत्सव आहे तो आनंदोत्सव प्रेक्षक आहेत ते आपण पाहतोय. तरुण जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत. भारताचा विजय झाल्यानंतर, पाकिस्तान विरुद्धचा हा विजय झाल्यानंतर हा जो जल्लोष आहे तो जल्लोष तरुणांमध्ये पाहायला मिळतोय. या संपूर्ण परिसरामध्ये सध्या फटाक्यांची रोषणाई असेल, ढोल ताशांचा गजर असेल, पारंपरिक वाद्य असेल, या सर्व वाद्यांनी या ठिकाणी हा जो जल्लोष आहे तो जल्लोष साजरा करत असल्याचा सगळा परिसर जो आहे तो परिसर आपण पाहतोय. खरं तर भारतानं हा जिंकल्यानंतर हा हा सगळा हा सगळा जो माहोल जो आहे तो माहोल.
निश्चितच, त्यामुळे विशाल निश्चितच विशाल, खरं तर कोल्हापुरात मोठा जल्लोष बघायला मिळतोय. तुम्ही असेच सोबत राहा, आपण थेट नागपूरमध्ये जाऊया. तिथे नेमकं काय घडतंय या संदर्भातली माहिती देत आहेत प्रवीण मुधोळकर आहेत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत. प्रवीण, काय म्हणतायत नागपूरकर?
आपण पाहू शकतो नागपूरमध्ये मी आता ज्या ठिकाणी आहे धरमपेठ परिसर आहे आणि लक्ष्मी भवन परिसरामध्ये दरवेळेस जेव्हा भारत पाकिस्तान मॅच असते आणि कुठलाही विजय असो बाबा, तेव्हा या ठिकाणी नागपूरकर जे आहे, क्रीडा रसिक असो किंवा सर्वसामान्य नागपूरकर असो, ते जमतात आणि जल्लोष जो आहे साजरा करतात.
हम्म
जल्लोष नागपुरी स्टाईलला होत असतो. फटाके जे असतात ते इथं फटाके दिवाळीला जसे फटाके फुटतात तसे फटाके या ठिकाणी आहे आणि बँड बाजा असेल किंवा नागपुरी संदल असेल तो सुद्धा आणला जातो. आपल्यासोबत क्रीडा रसिक आहे आणि फॅन आहे, त्यांना विचारूया काय भावना आहे तुमच्या आज पाकिस्तानला मात दिली आपण.
आज पाकिस्तान को हरा के इंडिया ने सबसे बड़ा काम किया है और ये भी अलग देश में जाके इंडिया ने हराया है. इसलिए हम सबको, हम नागपुर वासियों की खुशी हम सबको बधाई. भारत माता की.
तुम्ही सांगा, आ, बरं हे सांगा, ज्या पद्धतीनं आज हम आज हम जीते हैं, इसके पहले एक हार एक हार हमें मिली थी, वो वो हार का बदला आज हमने लिया है.
बिल्कुल, एक बार हारने के बाद जोश डबल हो जाता है और जीत भी पक्की ही रहती है. हारना तो एक गेम का रूल है, हार जीत लगी रहती है, लेकिन जीतना, आज का जीत पिछली हार को भुला दिया.
जी, आप बताइए, नागपुर में मैच हुई थी अभी कुछ ही दिन पहले, नागपुर में मैच हुई थी और ये फे- फेवर जो है नागपुर में वो चल रहा है क्रिकेट का. आज क्या भावना है आपकी, व्यक्त कीजिए.
हमें ऐसा लग रहा है हम दुबई में आके मैच का लाइव प्रसारण देख रहे हैं. दुबई में क्या माहौल होगा जो नागपुर में माहौल है. हम चाहते हैं अगला मैच नागपुर में हो. हर हर महादेव.
आप बताइए, यहाँ पे फटाके फटाके लेके आए, संदल, नागपुरी संदल है और आ, नागपुरी स्टाइल से सब ये जल्लोष जो हो रहा है.
जय संत नागपुर. इंडिया ने जो मैच खेला है, विराट कोहली की बदौलत जीता है. विराट कोहली जय हो, विराट कोहली जय हो.
आप ये बताइए, क्या क्या भावना है आपकी, क्या क्या मैसेज है आपका टीम इंडिया के लिए? बढ़िया, खुश रहो. आप बताइए.
तीन तीन बातें, भारत ने मैच जीता, भारत माता की जय. पाकिस्तान को टूर्नामेंट से बाहर किया और विराट कोहली का सेंचुरी हो गया. भारत माता की जय.
आणखी पण आपल्यासोबत लोक आहे. आ, काय काय ये क्या यहाँ पे आप व्यवस्था की आपने, काय व्यवस्था केली आहे अ, जल्लोषाची?
निश्चितच निश्चितच प्रवीण, त्यामुळे कुठेतरी आपल्याला नागपूरकरांचा आनंद हा गगनात मावेनासा दिसत आहे. सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. कोल्हापुरातून आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी होते आपल्यासोबत. विशाल, तुमचे देखील धन्यवाद. सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेणार आहोत.